तू पुढं पुढं चाल, मी पाहतो पुन्हा. तू पुढं पुढं चाल, मी पाहतो पुन्हा. तू नवी नवेली, मी राहिलो जुना. सांग सजने काय असा घडला गुन्हा, सांग सजने काय असा घडला गुन्हा. तू मेरी नाही हो सके तो किसी की नाही हो सकती. ते काय आपल्या बापाची जागिरी नाही, ती कुणाची होऊ शकते. त्यामुळे आपलं आपण समाधान मानून घेतलं पाहिजे. आठव पहिला पाऊस आणि कॉलेजाच्या भेटी, आठव पहिला पाऊस आणि कॉलेजाच्या भेटी, आठव तुझा नवस आणि बांधलेल्या गाठी, हात हाती देऊन आठव मारलेली मिठी. सरांनी हात छाटले जातील म्हणलेली गोष्ट लयच मनावर घेतली वाटली तुम्ही. हात हाती देऊन आठव मारलेली मिठी, तूच म्हणालीस ना जगणे मरणे तुझ्यासाठी, तूच म्हणालीस ना जगणे मरणे तुझ्यासाठी, तुझ्या वाटेवरती पाऊलाच्या शोधतो खुना. सांग सजने काय असा घडला गुन्हा. तुझ्या नकारातून ग होकाराची साध, तुझ्या नकारातून ग होकाराची साध, मी लाजलेला पाहून तुला चिडवण्याचा नाद. तुझ्या केसातील सुगंधी तो गजरा, ढंग पाहण्याचा न्यारा, सारा चुकून नजरा, तुझ्या बोलण्याचा ढंग जणू वाजतो विना. सांग सजने काय असा घडला गुन्हा. प्रीत जरी जुनी परिरीत नवी वाटे, प्रीत जरी जुनी परिरीत नवी वाटे, मी फुलाचा पुजारी तू पेरतेस काटे. जीव गेला तरी देह जिवंतच वाटे, पूर आसवांचा असा माझ्या नयनात दाटे, असा तुटलेला धागा का जुळतो पुन्हा. सांग सजने काय असा घडला गुन्हा, सांग सजने काय असा घडला गुन्हा. आणि शेवटच्या ओळी, जगण्यात अर्थ नाही मरायचे आहे, जगण्यात अर्थ नाही मरायचे आहे, तुझ पाहून एकदा आता उरायचे आहे. नसेल पाहायचे तरी तू पाहू नको ना, जरा जळेपर्यंत थांब असे जाऊ नको ना. नसेल पाहायचे तरी तू पाहू नको ना, जरा जळेपर्यंत थांब असे जाऊ नको ना. तुझ्या एवढ्याच क्षणासाठी जळतो मी पुन्हा. सांग सजने काय असा घडला गुन्हा. धन्यवाद.